भारत माता की जय. भारत माता की जय.
भारत माता की जय. भारत माता की जय. मी नेव्ही ऑफिसर विशाल लोहे. आज सव्वीस अकरा जो भाडोत्या झाला, त्या भाडोत्याच्या एक दिया शहीदों के नाम हा गडचांदूरला कार्यक्रम ग्रामीण पत्रकार संघ तालुका कोरपणातर्फे गेल्या पाच वर्षापासून राबवत आहे आणि ह्यावेळेस मी सुट्ट्यावर आल्यामुळे मला हा कार्यक्रम अटेंड करायला मिळाला. याबद्दल पूर्ण गा ग्रामीण पत्रकार संघ आणि गडचांदूरतील काही कार्यकर्ते इथे उपस्थित आहे आणि या कार्यक्रमाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहे.
ग्रामीण पत्रकार संघ कोरपणाच्या वतीने या ठिकाणी एक दिया शहीदों के नाम हा एक छोटेखानी कार्यक्रम घेण्यात आला. मागील पाच वर्षापासून हे कार्यक्रम इथं घेण्यात येत आहे. प्रत्येक देशवासियांनी अशा जे शहीद आहेत त्यांना आदरांजली वाहणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून समाजापर्यंत एक मेसेज गेला पाहिजे. आणि असं म्हणतात की शहीदों की चिताओं पे लगेंगे हर बरस मेले, वतन पे मरने वालों का यही बाकी निशां होगा. आणि प्र माझ्याकडून सुद्धा आणि प्रत्येक देशवासीकडून एक दिया शहीदों के नाम.
सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला ग्रामीण पत्रकार संघ तालुका कोरपणातर्फे एक दिया शहीदों के नाम हा श्रद्धांजलीचा प्रोग्राम आयोजित केला आहे. सव्वीस अकराला मुंबईमध्ये जो भ्याड हल्ला झाला, पूर्ण मुंबई झोपेत असताना ज्या शहीदांनी ज्या मुंबईचं रक्षण केलं, त्या मुंबईचे त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.